नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पडळकरांचा रोहित पवार यांच्यावर खळबळजनक गंभीर आरोप. आमदार रोहित पवार यांनीच माझ्यावर हल्ला घडवून आणला होता असं म्हणत आज भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी रोहित पवारांवर गंभीर आरोप केलाय. दोन हजार एकवीसमध्ये सोलापुरात माझ्या गाडीवर जो हल्ला झाला तो रोहित पवार यांनी घडवून आणला होता. या घटनेचा फेर तपास करून त्यात रोहित पवार यांना आरोपी करायला हवं असंही पडळकर यांनी म्हटलंय. यावेळी गोपीचंद पडळकर यांनी माध्यमांच्या समोर एका व्यक्तीला आणलं, त्याच्या छातीत शरद पवार यांचं चित्र गोंधलेलं आहे. त्या माणसाची ओळख करून देताना पडळकर म्हणाले की हे शरद पवार यांचे चाहते महादेव देवकाते आहेत. ते मला एक वर्षा आधी पिंपरी चिंचवडमध्ये भेटले होते, तेव्हा त्यांच्याशी माझी ओळख नव्हती. त्यावेळी त्यांनी मला येऊन सांगितलं की तुमच्या जीवाला धोका आहे. रोहित पवार आणि सुप्रिया सुळे हे तुमच्या विरोधात कट रचत आहेत. धनगर समाजाला पुढे करण्याचा यांचा प्लॅन आहे. म्हणजे लोकांना वाटेल की गोपीचंद पडळकराला धनगर समाजाचा विरोध आहे. त्यामुळे महादेव देवकाते यांचा जबाब घेऊन रोहित पवार यांना माझ्या हल्ला प्रकरणात आरोपी करावा अशी माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, असंही गोपीचंद पडळकर यांनी यावेळी म्हटलेलं आहे.